नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे धाराशिव जिल्ह्या इथून. अंमली पदार्थाची तस्करी करणारी टोळी जाळ्यात, लाखो रुपयांचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व वाशी पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार आणि पथकाला जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेशित केलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला धाराशिव, अहमदनगर व बीड जिल्ह्यातील काही इसमांची एक टोळी गांजाची विक्रीमध्ये कार्यरत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या सर्वांना एकत्रित पकडण्याकरिता दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावला. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार आणि पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की सदरची टोळी ही वाशी पोलीस ठाणे अंतर्गत मांडवा शिवार येथे राखाडी रंगाचे स्विफ्ट डिझायनर मोटार कारमधून गांजा विक्रीकरिता येणार आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सदर ठिकाणी सापळा रचून छापा टाकला असता संशयित मोटारकारमध्ये चार प्लास्टिकच्या गोण्यामध्ये उग्रवास असणारा गांजा मिळून आला. तसेच सदर ठिकाणी उपस्थित असलेल्या सहा व्यक्तींपैकी दोन जणांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं, तर इतर चार व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन पळून गेल्या. घटनास्थळावरून एक्याऐंशी पूर्णांक चारशे अठ्ठ्याऐंशी किलो रंगाच्या हिरव्या रंगाचा उग्रवास येत असलेला गांजा एकूण किंमत सोळा लाख एकोणतीस हजार सातशे, गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन, एक मोटारसायकल, एकूण अकरा लाख असा एकूण सत्तावीस लाख एकोणतीस हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांची नावे प्रसाद उर्फ विकी भागवत पवार, वय वर्ष बावीस, राहणार चाळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम कळंब. दोन गंगाराम उर्फ शेषराव रावसाहेब पवार, वय वर्ष छत्तीस, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पोस्ट वाशीचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संग्राम थोरात आणि पथक यांच्या मदतीनं पंचनामा करून मिळून आलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण सहा व्यक्तींविरोधात एन डी पी एस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर चार फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सहाय्यक पोलीस फौजदार वलीउल्ला काझी, पोलीस हवालदार शौकत पठाण, फरहान पठाण, पोलीस अंमलदार योगेश कोळी, चालक पोलीस अंमलदार रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले तसेच पोलीस ठाणे वाशीचे पोलीस निरीक्षक थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावंत आणि पथक यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Maharashtra Raftaar news.